नमस्कार, मी Moreshwar. Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. नितीन गडकरी, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी रोखटोक बोलण्याबद्दल प्रसिद्ध आहेत, स्पष्ट वक्तेपणासाठी प्रसिद्ध आहेत. ते नेहमी तोडफोड बोलतात, त्यामुळे त्यांचं वक्तव्य नेहमी चर्चेत राहिलं आहे. आताही निवडणुकीचा माहोल आहे. या निवडणुकीच्या माहोलमध्ये चना पोहा विथ नितीनजी या कार्यक्रमात झालेल्या मुलाखतीत गडकरींनी परखड मतं मांडली आहेत. गडकरी या मुलाखतीच्या कार्यक्रमात म्हणतात, राजकारणात आयात निर्यात वाढली आहे, इम्पोर्ट एक्सपोर्ट वाढला आहे पॉलिटिक्समध्ये. गडकरी म्हणतात, हल्ली राजकारणात असलेली लोकं सत्ता केंद्रित झाली आहेत. लोकं सत्ता केंद्रित झाली आहेत, त्यांच्यासाठी देशाचे, समाजाचे आणि गरिबांचे प्रश्न दुय्यम आहे. दुय्यम. ज्या पक्षाची सत्ता आहे तिकडे जायचं आणि सत्ता गेली तर दुसरीकडे जायचं, असा प्रकार वाढत आहे. राजकारणात प्रचंड आयात निर्यात वाढली आहे, हे गडकरीचं मत आहे की राजकारणात आयात निर्यात वाढली आहे. सध्याच्या राजकीय परिस्थितीवर भाष्य करताना गडकरी म्हणतात, आधी राजकारणात मान सन्मान नव्हता, पण काम करण्यात आनंद होता. त्यावेळी विचारावर निष्ठा होती. अलीकडे हा भाव राहिलेला नाही. माझं काय होणार हाच प्रश्न प्रत्येकाला पडतोय. त्यामुळे देशाचे, समाजाचे आणि गरिबांचे प्रश्न मागे पडत गेले. गडकरी म्हणतात, आम्ही काही साधू संत नव्हतो, परंतु संस्कारातून आम्ही घडत गेलो. अनेक लोकांनी आणीबाणीमध्ये प्रवाहाच्या विरोधात जाऊन काम केले, त्यांना त्याचं काही फळ मिळालं नाही, तरीही लोकांनी आपले आयुष्य समाजाला दिले. हीच आपली परंपरा होती. आता हा भाव राहिलेला नाही. गडकरींना याची खंत आहे. पण गडकरी ही परिस्थिती बदलण्यासाठी काय करतायत? की चार मुलाखती देऊन परिस्थिती ही सुधारणार आहे का?
तुम्ही जर आता खंत खंत बोलून दाखवता तर ही परिस्थिती, हे चित्र बदलण्यासाठी गडकरी काय करतायत स्वतःहून? कारण कुणाला तरी पुढे यावं लागेल, ते चित्र बदलावं यासाठी खटाटोप करावं लागेल. केवळ मुलाखत देऊन काही शब्दांचा फुलोरा फुलवून परिस्थिती बदलणार नाही. राजकारणात आयात निर्यात वाढली असेल तर ते चित्र कसं बदलेल? म्हणजे त्यासाठी काही गडकरींनी प्रयत्न केले आहेत का की चांगलेच लोक राजकारणात आले पाहिजेत? राजकारण जाऊ द्या, किमान भाजपमध्ये आले पाहिजेत. ज्या पद्धतीने सध्या भाजपमध्ये इन्कमिंग सुरू आहे ते फार भयंकर आहे. म्हणजे सुधीर मुनगंटीवार यांनी तर म्हटलं आहे की शनी शिंगणापूर आणि शनी शिंगणापूर नंतर शनी शिंगणापूर हे देवस्थान आहे. शनी शिंगणापूर नंतर ज्याला कुलूप नाही, कुलूप कोंडा नाही असा दरवाजा म्हणजे भाजप. भाजपला कुलूप कोंडा काय काही नाही, दरवाजा उघडा आहे, आओ जाओ घर तुम्हारा आहे. हे मुनगंटीवार यांनी बोलून दाखवलं आहे. मुनगंटीवार भाजपचे आहेत. त्यामुळे म्हणजे शेवटी चेंज होणार तर चेंज कोण करणार? गडकरी म्हणतात वाईट कामापेक्षा राजकारणात चांगलं काम करणाऱ्यांचे शत्रू अधिक असतात. म्हणजे चांगलं काम करणाऱ्यांचे शत्रू अधिक असतात असं गडकरी म्हणतात. दुसऱ्याचे चांगले स्वीकारण्याची वृत्ती फार कमी लोकांमध्ये आहे, त्यासाठी वेगळा स्वभाव लागतो. राजकारणात दोन प्रकारच्या जाती आहेत. एक बोटाने मलम लावणारे असतात, बोटाने मलम लावणारे हे फक्त प्रोत्साहन देतात. तर दुसरी जात म्हणजे जबाबदारी स्वीकारणारे, ही जबाबदारी स्वीकारून पुढे येतात. मी खोटं बोलत नाही आणि जबाबदारी स्वीकारून काम करतो. म्हणजे गडकरी म्हणतात आपण ते दुसऱ्या प्रकारातले आहोत, आपण जबाबदारी स्वीकारतो आणि काम करतो, कधीच खोटं आश्वासन देत नाही. काम करणाऱ्याच्या माणसाच्या हातून चुका होतात, त्याची माफी मागतो, अशी कबुली गडकरींनी दिली आहे. ठीक आहे, पण शेवटी परिस्थिती बदलणार केव्हा? या पिढीला नवचित्र पाहायला मिळेल का?
की हे असंच चालू राहणार आहे? तुम्हाला काय वाटते? गडकरी बोलतात, पण पुढं काय चित्र कसं बदलेल? कॉमेंट करा. नमस्कार.